आपला भारत देश म्हणजे संतांची भूमी आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आणि उत्तराखंड हे देवभूमी. जे आपण तीर्थाला जातो बघा, त्याला बद्रिकाश्रम, केदारनाथ, अमरनाथ असे जे आपले देव आहेत हिंदू धर्मांचे, ते सर्व उत्तराखंडकडे आहेत. आणि शास्त्र असं सांगते की ज्यावेळेस माणसाच्या शरीरामधून आत्मा बाहेर पडतो आणि तो आत्मा भगवंताच्या लायकीचा झाला की तो मोक्षपदाला पावन होतो. आणि ज्यावेळेस तो मोक्षाला जात असताना त्याचं मार्गक्रमण करत असताना त्याची दिशा म्हणजे उत्तर होय. उत्तर दिशेला मोक्षाची प्राप्ती, दक्षिण भागाला दैत्याची वस्ती. म्हणून ते उत्तराखंड, त्याला देवभूमी म्हणतात. आता देव कसा असतो आणि संत कसे असतात आणि महंतही कसे असतात? महंत काय करतात? पंख्याची हवा खातात महाराज. आणि संत काय करतात? पंख्याच्या वाऱ्यात झोकासोबत वाहतात. आणि देव काय असतो? समुद्रासारखा देव आहे, सागर आहे, पण त्या समुद्रातलं पाणी इकडं आणून टाकण्याचं काम मात्र संत महात्मे करतात, ते म्हणजे मेघाच्या रूपात. म्हणून देवाला तेवढं महत्व नाही जेवढं संताला महत्व आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, संत चरण रज लागता सहज,
साधू थोर जाना, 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 साधू थोर जाना. साधू थोर जाना, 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 साधू थोर जाना,
साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना.